नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. जनतेचा सेवेकरी म्हणूनच काम करणार, पठार भागाच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आमदार डॉक्टर किरण लहामटे. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, मात्र यापूर्वी लोकप्रतिनिधीने झुलवीत ठेवलं, त्यामुळं या वंचित भागाचा विकास होऊ शकला नाही. निवडणुकीत फक्त आश्वासने, घोषणा देण्याचं काम केलं, त्यामुळे जनतेनं त्यांना दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत नाकारलं. मात्र मी दोन हजार एकोणावीसला आमदार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून सातत्यानं पठार भागातील प्रत्येक कार्यकर्त्यांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात सक्रिय राहिलो. महिन्यातून तीन चार भेटी पठार भागात देत राहिलो. मात्र संपर्क वाढल्यानं लोकांच्या समस्या, तक्रारी वाढत चालल्या. जसजशा समस्या प्रश्न सुटत गेले तसतशा लोकांच्या माझ्याकडून कामाबद्दलच्या अपेक्षा वाढत चालल्या. आमदार कामे करतो, कोणालाही निधी देतो, यामुळे कामासाठी राजूर आणि अकोले येथे जनता दरबार खचाखच भरू लागला. या संपर्कामुळेच फक्त पठार भागातील विभागाला साडेतीनशे कोटींची कामं झाली. यामुळेच अठ्ठावीस गावातील लोक आणि सरपंच, पदाधिकारी यांची माझ्याबद्दलची सहानुभूती निर्माण झाली. भविष्यात पठार भागातील महत्त्वाचा असणारा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करीन. येथील प्रत्येकावर माझं प्रेम असून माझा जीव माझ्या मायबाप जनतेत असून जनतेचा सेवाकरी म्हणून काम करणार असल्याचं प्रतिपादन अकोले विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी पठार भागातील अठ्ठावीस गावातील मतदार कार्यकर्ते आणि पदाधिकारी, महिला भगिनी यांना मार्गदर्शन करताना घारगाव येथे लक्ष्मी लॉन्समध्ये झालेल्या प्रचार सभेत बोलताना व्यक्त केलं. अध्यक्षस्थानी सहकार नेते आणि अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील जी गायकर हे होते. यावेळी आमदार किरण लहामटे म्हणाले, अकोले विधानसभा मतदारसंघात अडीच हजार कोटीचा निधी गेल्या अडीच वर्षात मंजूर करून आणला, मात्र बरीच कामं पूर्ण झाली, काही मंजूर असून ती भविष्यात पूर्ण होतील. त्यात प्रामुख्यानं तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून लिंगदेव येथे एम I D C मंजूर, अकोले येथे उपजिल्हा रुग्णालय, राजूर येथे शंभर बेडचे विशेष रुग्णालय मंजूर, येथे ग्रामीण रुग्णालय मंजूर, अकोले बस स्थानक, अकोले बाजारतळ, अकोले तहसील कार्यालय इमारत, राजूर येथील कोर्टाची वास्तू, पिंपरकणे पुलाला निधी, एकोणतीस नवीन कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, पंचेचाळीस पाझर तलावांची आणि बहात्तर साठवण बंधाऱ्यांची निर्मिती, तालुक्यातील राजूर, कोतुळ, अकोले शहरातील रस्ते, आदिवासी भागातील सीडी वर्क, कॉन्क्रिटीकरण रस्ते, पूल, वाचनालय, अकरा रुग्णवाहिका, जिल्हा परिषद शाळा, नवीन वर्ग खोल्या इमारती, मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत, मंदिरांचे सभामंडप, पंचवीस बुद्ध विहारांची उभारणी, कब्रस्तान परिसरात आवश्यक त्या सुविधा या आणि सर्व कामांसाठी कोरोनाचा काळ अडीच वर्षांचा वगळता पुढील अडीच वर्षात सातत्यानं पाठपुरावा करून अकोले तालुक्यासाठी अडीच हजार कोटींचा निधी कामासाठी खर्च झाला. जवळपास बरीच कामं पूर्ण झाली असून उर्वरित कामे मंजूर असून आचारसंहिता संपल्यानंतर ते चालू होऊन पूर्ण होतील.
मुळा अढळा धरणाचे पाण्याचे योग्य नियोजन झाल्यानं पाणी प्रश्न अत्यंत संयमानं हाताळला. तालुक्यात रस्ते, वीज, पाणी या प्रश्नांना प्राधान्य देऊन सर्व प्रश्न प्रशासनाला विश्वासात घेऊन प्रामाणिकपणे सोडू शकलो. भविष्यात दूरदृष्टीने अनेक महत्त्वाचे पठार भागातील कामं पूर्ण करण्यासाठी आणि पाणी प्रश्न सोडवण्यासाठी घड्याळ चिन्हावर बटन दाबून विक्रमी मतानं विजयी करण्याचं आवाहन यावेळी डॉक्टर किरणजी लहामटे यांनी केले. यावेळी सीताराम पाटील गायकर अध्यक्षस्थानावरून बोलताना म्हणाले की, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अनेक योजना मार्गी लागल्या, मात्र पठार भागाला न्याय देण्यासाठी राष्ट्रवादीचे राज्याचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब यांनी पिंपळगाव खांड धरण त्याचबरोबर निळवंडे धरण हे दोन्ही धरणे अग्रक्रमानं मंजूर केले. मुळा परिसरात पिंपळगाव खांड धरण पठार भागासह मुळा परिसरातील वरदान ठरले. मुळा धरणात चोवीस टीएमसी पाणी वाहून जातं, मात्र पठार भागाची गरज ओळखून अजितदादांच्या माध्यमातून एक टीएमसी पाणी अडविण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. राज्याच्या मंत्रिमंडळात अजितदादांचा मोठा राजकीय दबदबा आहे. राज्याचे नेतृत्व करण्याची त्यांची क्षमता आहे. शेतकऱ्यांना प्रत्येक प्रश्नांबाबत न्याय देण्याची भूमिका त्यांच्याकडे आहे. पिंपळगाव खंड धरण, निळवंडे धरण ही मोठी धरणं होण्यासाठी मंत्रिमंडळात अजितदादांनी निर्णय घेतला. आता राज्यात अजितदादांसारखा एकमेव खमक्या माणूस आहे. त्यामुळं राज्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी एकमेव लढा देणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. सहकार, कारखानदारी या क्षेत्रात अजितदादांची पकड आहे. अजितदादांचा सर्वांना न्याय देण्याचा मानस असतो. सर्वांना पिण्याचं पाणी आणि शेतीच्या पाण्याची गरज ओळखून आम्ही ती पूर्ण करणार असल्याचं यावेळी सीताराम गायकर यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक सयाजी शिंदे, जिल्हा परिषदेचे गटनेते जालिंदर वाकचौरे, साधी विनय सावंत, सरपंच पांडू सेठ शेळके, प्रवीण शेळके, शिवसेनेचे संजय वाकचौरे, भरत फटांगरे, रेश्माताई गोडसे, शिवसेनेच्या राज्यनेत्या शर्मिला येवले यांची भाषणं झाली. यावेळी युवा नेते सचिन नरवडे, संतोष शेळके, मुनीर शेख, लाला सेठ, दत्ता खाडके, राघव जाधव, दत्ता काळे, किशोर फापाळे, पोपट भालके, बाळासाहेब ढोले, अक्षय आभाळे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद चौधरी, सुरेश नवले, डॉक्टर मनोज मोरे, सीताराम वाकचौरे, अंकुश वैद्य, शुभम येलमामे, राजूरच्या सरपंच स्वातीताई निगळे, सुभाष येवले आदी उपस्थित होते.